श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मी सकाळी उठल्यापासून डेली व्लॉग शूट करायला घेतलेला आहे. म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं व्लॉग वगैरे शूट करायचं आहे, पण आज आहे घटस्थापना. मग म्हटलं चला आज घटस्थापनेचा व्लॉग शूट करूया, जेवढं जमेल तेवढं जमेल तेवढं असं म्हटलं. त्याचं कारण की मुलं आहेत घरात लहान लहान, आणि ज्यावेळेस मी शूट वगैरे करायला जाते त्यावेळेस कोणी कॅमेरा ओढतं, कोणी स्टँड ओढतं, त्याच्यामुळे पूर्ण असं शूट घेता येत नाही. त्यांना बघून जेवढं जेवढं शक्य होतं तेवढं तेवढं या ठिकाणी मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते किंवा नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच पद्धतीने या ठिकाणी सकाळी सकाळी मी ब्लॉग तर शूट करायला घेतला आहे. बघूया आता व्लॉग मला कितपत शूट करता येतोय मुलांना बघून, आणि जेवढं काही मला शूट करता येईल, जेवढ्या काही चांगल्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवता येईल तेवढ्याच मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर या ठिकाणी बघा, सकाळी उठल्या उठल्या मी विहानच्या बाबांचा ड्रेस प्रेस करण्यासाठी घेतलेला आहे आणि ते त्यांचा आवरत होते, त्याच्यामुळे मग म्हटलं चला त्यांना उशीर नको व्हायला, यासाठी मी ड्रेस प्रेस करून देत होते. आणि कितीही सकाळी लवकर आवरलं तरी मुलांमुळे थोडाफार उशीर होतोच, पण म्हटलं चला थोडीफार त्यांना हेल्प तेवढीच, त्याच्यामुळे मी या ठिकाणी त्यांचा ड्रेस प्रेस करून देत होते. आणि त्याच्यानंतर मला माझं स्वतःचं आवरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्याच्यानंतर घरं वगैरे झाडायचे आहेत, फरशी पुसायची आहे, त्याच्यानंतर देवपूजा करायची आहे, बाळासाठी जेवण बनवायचं आहे आणि विहानचं, बाळाचं आणि विहानच्या बाबांचं हे तिघांचं जेवण वेगवेगळं बनवायला लागतं. त्याचं कारण की विहानच्या बाबांना फार तिखट लागतात भाज्या आणि विहानला कमी तिखट लागतात, आणि बाळ तर अजून लहान आहे त्याच्यामुळे तिला वेगळं बनवायला लागतं. तरी पण मी तिला भाजी भाकरी वगैरे सगळ्या गोष्टी खाण्याची सवय लावलेली आहे, पण तरी पोट भरण्यासाठी काहीतरी तिच्या वयानुसार काहीतरी तिला बनवून द्यावं लागतं. नाहीतर मग मी भाजी भाकरी वगैरे तर तिला खायची सवय लावलेलीच आहे. तर अशी सगळी कामं आहेत आज पूर्ण दिवसभरामध्ये, आणि त्याच्यामुळे नवीन नवीन गोष्टी ज्या मी तुमच्यासोबत शेअर करते त्या दोन तीन दिवस झाले मला शूट करून शेअर करता येईना. मग पण मी आता इथून पुढे नक्कीच पहिल्यासारख्या नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू झाल्या किंवा देवीच्या पूजेसाठी आता नवरात्रीमध्ये लागणाऱ्या नवीन नवीन गोष्टी देखील कशा पद्धतीने बनवायच्या आणि तुम्ही देखील बनवू शकता हे देखील दाखवणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढचे येणारे व्हिडिओ देखील इथून मागे जसे व्हिडिओ बघत होते तसेच नक्की बघा. तर बघा, आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आपण नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांची मनोभावे आरती करतो, मनोभावे पूजा करतो. आणि आज आहे घटस्थापना. तर घटस्थापना कशी करायची काय मी आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल, जर मला पॉसिबल झालं तर, मुलांना बघून.
तर बघा, नवरात्रीला नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या फुलांच्या माळी घटाला घालतात. आज आहे पहिला दिवस नवरात्रीचा आणि आजच्या दिवशी आमच्या इकडे खाऊच्या पानांची किंवा नागवेलीच्या पानांची माळ घालतात. आता प्रत्येक ठिकाणी नागवेलीच्या पानांना वेगवेगळ्या पद्धतीने नावे असतील, पण आमच्या इकडे नागवेलीची पानं किंवा खाऊची पानं असं देखील म्हणतात. प्रत्येक भागामध्ये पूजा किंवा जो घट असतो तो प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बसवला जात असेल. तर आमच्या भागामध्ये आम्ही कशा पद्धतीने बसवतो ते मी आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. तर घटस्थापना करताना मी तर दरवर्षी असंच करत असते. सगळ्यात आधी देवांना छान आंघोळ वगैरे घालून घेते, देवांची छान पूजा करून घेते. आणि असं म्हणतात नऊ दिवस परत मग देवांना आंघोळ वगैरे घालत नाही. आता प्रत्येक भागातली प्रथा परंपरा हे वेगवेगळ्या असू शकतात, पण आमच्या इकडे ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीनुसार मी जशी पूजा करते ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर नकळत माझ्याकडून काही चुका वगैरे होत असतील तर त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. पण मी लहानपणापासून आत्तापर्यंत ज्या पद्धतीने पूजा करताना माझ्या घरातील मोठ्यांना बघत आलेली आहे आणि मी ज्या पद्धतीने पूजा केलेली आहे त्या सगळ्यांचं अनुभवातून शिकून त्याच पद्धतीने या ठिकाणी मी घट बसवत आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी या ठिकाणी सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस यांच्या बाबांच्या कपड्यांना प्रेस वगैरे करून झाली त्याच्यानंतर सगळ्यात आधी मी आंघोळ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी देवाची पूजा करायला घेतलेली आहे आणि देवाची पूजा व्यवस्थित करून मग त्याच्यानंतर आपल्याला जी वावरी असते म्हणजे घटाला आपण जी माती वापरतो त्या मातीला वावरी देखील म्हणतात, ती वावरी वगैरे घ्यायची आहे. आणि प्रत्येक वे भागात प्र प्रथा परंपरा वेगळी असल्यामुळे प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या प्रथेनुसार ज्याच्या ज्याच्या परंपरेनुसार करत असेल. पण मग आम्ही काय करतो, एका ताटामध्ये ती वावरी ठेवतो आणि त्या वावरीवरती आपल्या घरामध्ये जे धान्य असतात ते धान्य सगळे एकत्र करतो आणि ते धान्य त्या वावरीवरती पेरतो आणि त्याच्यानंतर मग ती परत वरतून थोडीशी वावरी टाकून ते धान्य त्या वावरीमध्ये मिक्स करतो. त्याच्यानंतर मधोमध घट ठेवतो. तर आमच्या इकडे जो घट असतो तो मातीचा असतो आणि त्याच्यामध्ये पाच नागवेलीची पाने ठेवून वरती नारळ ठेवतो. त्याच्यानंतर तो जो म्हणजे मातीचा घट असतो तो सगळ्यात आधी आम्ही धु स्वच्छ धुतो. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावतो. त्याच्यानंतर त्या घटावरती नारळ ठेवतो. घटामध्ये कुणी कुणी सुपारी वगैरे देखील टाकतं, एक रुपयाचं नाणं देखील टाकतं. आता ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार जे ते घट बसवत असतं. तर मी ज्या पद्धतीने बसवते त्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे किंवा सांगत आहे. तर मुलांमुळे मला संपूर्ण शूट घेता नाही आलं, पण तरी देखील मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे मी घट कशा पद्धतीने बसवलेला आहे आणि मी लहानपणापासून ज्या पद्धतीने बघत आलेले आहे त्याच पद्धतीने मी घट या ठिकाणी बसवलेला आहे.
तर बघा, या ठिकाणी सगळ्यात आधी मी जसं तुम्हाला म्हटलं देवांना छान असे आंघोळ वगैरे घालून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर मी देव असे कोरड्या लाल कपड्याने व्यवस्थित पुसून ताटामध्ये ठेवत आहे लाल वस्त्रावरती. त्याचं कारण की मग देवावरती असे डाग वगैरे पडत नाही, नाही तर पाणी वगैरे जर असं तसंच राहिलं तर मग देवावरती असे डाग वगैरे पडतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस देवांना आंघोळ घालतो त्यावेळेस मी तरी असे लाल स्वच्छ देवाच्याच कपड्याने ते देव असे पुसून वगैरे घेत असते. तर त्याच पद्धतीने इकडे मुलं खाली खेळत आहे आणि इकडे माझी देवपूजा करायचं चालू आहे. आणि आधी मी जसं व्हिडिओमध्ये म्हटलं ते आपण मातीचा जो घट असतो त्याच्यावरती नागवेलीची पाच पाने ठेवून नारळ वगैरे ठेवतो आणि त्याच्यानंतर तो घट आपण बरोबर आपण ज्या ताटामध्ये वावरी वगैरे ठेवू टाकून म्हणजे धान्य वगैरे जे टाकलं होतं त्या धान्याच्या बरोबर मध्ये मधोमध आपल्याला तो घट ठेवायचा आहे. आणि त्या घटालाच आपल्याला वरच्या साईडला जो कलरचा धागा असतो पूजेसाठी आपण वापरतो तो धागा बांधायचा आहे, जेणेकरून त्या आपण दररोजची माळ व्यवस्थित घालू शकतो यासाठी. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, तर आज आहे नागवेलीच्या पानांच्या माळेचा मान. तर पहिली माळ आपण नागवेलीच्या पानांची घालतो आणि तिथून पुढच्या माळी आपल्याकडे जे फुलं आपल्याला अवेलेबल होतात त्या फुलांची घातली तरी चालतात. तर काही भागामध्ये ती खुरासणीची वगैरे जी फुलं असतात त्याची देखील माळे वगैरे घालतात, पण आता इकडं शहरामध्ये सगळीच फुलं अवेलेबल होत नाही, त्याच्यामुळे जी जी फुलं अवेलेबल होतील त्या त्या फुलांच्या माळा इथून पुढच्या प्रत्येक दिवशी घालणार आहे मी.
आणि घट बसल्यानंतर आपण नऊ दिवस ज्या माळा घालतो देवीला तर त्या माळा सुई दोऱ्याच्या साह्याने ओवायच्या नसतात, तर त्या माळा दोऱ्याच्या साह्याने म्हणजे त्याला गाठण देऊन ओवायच्या असतात. त्या कशा मी इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आज मला एवढं शक्य नाही झालं प्रत्येक गोष्ट शूट करून तुमच्यासोबत शेअर करायला मुलांमुळे, पण हे प्रत्येकालाच माहीत असेल, आता प्रत्येकाच्याच घरी घट बसवला जातो आणि आपण आपल्या घरातील जी मोठी माणसं असतात त्यांच्याकडून प्रत्येक गोष्ट शिकून घेतो आणि त्यानुसारच घट बसवत असतो. तर त्याच पद्धतीने मी लहानपणापासून ज्या पद्धतीने माझ्या आजीने घट बसवलेला आहे ते बघत आलेले आहे, त्याच पद्धतीने मी देखील घट बसवत असते. ज्यावेळेस आपण देवीसाठी दररोज माळ बनवतो तर आज जशी मी विड्याची पानं किंवा खाऊची पानं किंवा नागवेलीच्या पानांची माळ बनवलेली आहे त्याच पद्धतीने पुढचे दिवस देखील मी ज्या माळा बनवणार आहे त्या माळा देखील मी दोऱ्याला गाठ देऊनच बनवणार आहे. म्हणजे हे लहानपणापासून मी बघत आलेले आहे आणि त्याच गोष्टी मी या ठिकाणी मी पूजा करताना करत असते.
आणि ज्यावेळेस आपल्याला झेंडूच्या फुलांची वगैरे माळ बनवायची असते त्यावेळेस त्या काठांना आपल्याला गाठ न मारता पूर्ण फुलाला गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून माळ बनवल्यानंतर त्यातून झेंडूचं फूल वगैरे खाली निसटलं जात नाही. ह्या सगळ्या गोष्टी मी इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवेल माळा कशा बनवायच्या काय ते. आता फक्त मी या ठिकाणी तुम्हाला व्हर्बली सांगत आहे.
तर बघा, ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे त्यांनी त्या इग्नोर करा, पण ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टी कदाचित माहीत नसतील त्यांच्यासाठी नक्कीच ही माहिती महत्त्वपूर्ण ठरेल. तर मुलांना बघून ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्याच्यामुळे नकळत माझ्याकडून काही गोष्टी मागे पुढे होत आहे सांगताना, कारण की मी ज्यावेळेस बोलत असते व्हिडिओमध्ये त्यावेळेस साईड बाय मी मुलांना पण सांभाळत असते आणि त्यांना सांभाळत असताना मला काय बोलायचं आहे याची लिंक बऱ्याच वेळा तुटते, त्याच्यामुळे बोलायचं एक असतं आणि बऱ्याच वेळा बोललं एक जातं. तर आता जे कोणी जुने फॅमिली मेंबर्स आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे आणि सगळ्यांना मी आपल्या अगदी जवळच्या मैत्रिणी मानते. त्याच्यामुळे जे काही रेग्युलर व्हिडिओ बनवताना मला अडचणी येतात किंवा जे काही मी प्रॉब्लेम फेस करत असते ते मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि माझे जे दररोजचे व्हिडिओ असतात ते असेच मी मुलांना बघून शूट केलेले असतात, मुलांना बघून एडिट केलेले असतात आणि दररोज मी काही ना काही नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मला असं वाटतं एक पण दिवस आपले व्हिडिओ स्किप नको व्हायला, त्याच्यामुळे मला ज्या पद्धतीने व्हिडिओ शूट करून एडिट करून तुमच्यासोबत शेअर करता येईल त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते. आणि माझ्या डेली जीवनातील नवीन नवीन अनुभव आणि त्या अनुभवातून मी कुठल्या कुठल्या गोष्टी शिकले त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. सोबतच मी नवीन नवीन वस्तू वगैरे ज्या बनवते त्या वस्तू देखील तुमच्यासोबत शेअर करत असते किंवा टाकाऊपासून टिकाऊ ज्या वस्तू बनवलेल्या असतात त्या वस्तू शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत त्यांना देखील या सगळ्या गोष्टीतून थोडंफार प्रोत्साहन मिळावं. हे मुलांचा वगैरे आवाज येत असेल तरी देखील ज्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणी माझे व्हिडिओ आवडीने बघत असतात आणि त्यामुळे मला अजून व्हिडिओ बनवायला छान प्रोत्साहन मिळतं आणि मी तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करते. मी ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस आमच्या घरी तरी असंच व्हायचं. समजा मी जर घराची साफसफाई करायला काढली किंवा अजून कोणी घराची साफसफाई करायला काढली तर एकमेकांचं बघून आम्ही अजून जोमाने काम करायचो. किंवा एखाद्याने रांगोळी काढली तर लगेच मी पण रांगोळी काढायची, किंवा मी रांगोळी काढली तर लगेच दुसरी रांगोळी काढायची, किंवा मी गोधड्या धुवायला घेतल्या तर लगेच दुसरी गोधड्या धुवायला घ्यायची, किंवा तिने दुसरं काम करायला घेतलं तिचं बघून मी काम करायची. तर एकमेकांचं बघून आपल्याला पण छान उत्साह येतो काम करण्याचा आणि दुसऱ्यांनी केलं आहे म्हणून मग आपल्याला वाटतं आपण पण करायला पाहिजे आणि एकमेकांच्या नादानं कामं देखील होतात.
त्याच्यामुळे मी माझ्या घरामध्ये ज्या काही नवीन गोष्टी करत असते, पूजेचे व्हिडिओ असू द्या किंवा नवीन नवीन वस्तू बनवण्याचे व्हिडिओ असू द्या किंवा अजून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचे व्हिडिओ असू द्या, साफसफाईचे व्हिडिओ असू द्या, प्रत्येक गोष्टीतून सकारात्मक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. जेणेकरून मला असं वाटतं माझ्यासारखे ज्यांच्या घरामध्ये देखील लहान लहान मुलं असतील त्यांना देखील एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल. मी करू शकते लहान मुलांना बघून, तर मग आपण पण का नाही करू शकत असं वाटू शकतं. त्याच्यामुळे मी माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. आता माझ्या व्हिडिओमधून ज्यांना पॉझिटिव्ह गोष्टी घ्यायच्या असतील त्या घेतील आणि ज्यांना निगेटिव्हच विचार करायचा असतील ते निगेटिव्ह विचार करत करतील. कारण की प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन सेमच असतो असा नाही, कुणी पॉझिटिव्ह वेने बघतं, कुणी निगेटिव्ह वेने बघतं. त्याच्यामुळे तो प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन झाला. पण मी प्रत्येक गोष्ट दाखवताना पॉझिटिव्ह वेनेच दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा या ठिकाणी देवपूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर मी वावरी वगैरे घेतलेले आहे. सुरुवातीला एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये ज्या पत्रवळ्या असतात त्या पत्रवळ्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वावरी टाकलेली आहे आणि जी सगळी धान्य होती ती मिक्स करून या ठिकाणी त्या वावरीवरती पेरलेली आहेत. तर आता अशा पद्धतीचे धान्य पूजे साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी देखील मिळतात. छोट्या छोट्या पुड्यातून देखील आपण अशा पद्धतीचे धान्याच्या पुड्या घेऊन येऊ शकतो किंवा घरातील जे धान्य असतं ते देखील मिक्स करून आपण त्या वावरीमध्ये मिक्स करू शकतो. तर मी थोडक्यात तुम्हाला घट कसा बसवला ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंतर मुलं फार त्रास देत होती, त्याच्यामुळे नंतर काय मला शूट वगैरे करणं झालं नाही. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी माझा घट पूर्ण बसून झाल्यानंतर देवपूजा वगैरे व्यवस्थित झाल्यानंतरच मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी या ठिकाणी घटाची स्थापना केलेली आहे. तर बघा ह्या सगळ्या ज्या वस्तू पूजेसाठी मी वापरलेल्या आहेत त्या वस्तू मी कशा पद्धतीने बनवलेल्या आहेत याचे सगळे डिटेलमध्ये व्हिडिओ मी चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि तुम्हाला देखील अशा पद्धतीच्या वस्तू बनवायच्या असतील आणि तुमची पूजा देखील अशा पद्धतीने ॲट्रॅक्टिव्ह करायची असेल तर तुम्ही देखील त्या वस्तू बनवू शकता. चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही ते बघा, तुम्ही देखील अशा वस्तू बनवा आणि येणाऱ्या सणांसाठी अशा वस्तूंचा वापर तुम्ही देखील तुमच्या पूजेसाठी करा. तर पाटावरचं जे आसन वगैरे आहे ते देखील मी घरी बनवलेलं आहे आणि त्याचा देखील व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून तशा पद्धतीचं पाटावरचं आसन बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी घटाची स्थापना केलेली आहे आणि आज आहे पहिला दिवस, पहिली माळ. तर पहिली माळ या ठिकाणी नागवेलीच्या पानांची घातलेली आहे. तर इथून पुढचे देखील डेली रुटीनचे व्हिडिओ मी नक्कीच प्रयत्न करीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा, मला जर शक्य झालं तर.
तर बघा, आता प्रत्येक भागातील पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आता आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने पूजेची मांडणी केलेली आहे. खरं तर आज घट वगैरे बसवायचे होते आणि घरातली पण सगळी आवरावर करायची होती, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट करायला वेळच नव्हता. पण तरी म्हटलं चला आपलं डेली रुटीन जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं आणि ते देखील शूट करायला गेले ते देखील मुलांमुळे व्यवस्थित शूट करणं शक्य झालं नाही. तरी देखील सकाळपासून जो काही छोटासा व्हिडिओ मी शूट केला होता तोच व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. आणि थोडक्यात माझं जे आजचं रुटीन होतं ते देखील तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मी ज्या पद्धतीने आज घटाची स्थापना केलेली आहे, पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे ते देखील थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नकळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल. खरं तर ही सगळी पूजा मांडताना मी कशा पद्धतीने मांडलेली आहे अगदी स्टेप बाय स्टेप मला तुम्हाला सर्व दाखवायची होती. पण तुम्हाला तर माहीतच आहे, घरामध्ये माझ्या दीड वर्षाची लहान मुलगी आणि साडेपाच वर्षाचा मुलगा आहे आणि त्यांना बघून जर मी शूट करायला गेले तर मोबाईल वगैरे बऱ्याच वेळा ते मध्ये मध्ये हलवायचे, त्याच्यानंतर स्टँड वगैरे मोबाईलचं बऱ्याच वेळा बाळ ओढायचं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करणं शक्यच झालं नाही. त्याच्यामुळे मी व्हर्बली बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मी जसं की आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, मी माझ्या लहानपणापासून माझ्या आजीला वगैरे पूजा करताना बघितलेलं आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी मी पूजेची मांडणी केलेली आहे. आणि आता प्रत्येक भागातली पद्धत ही वेगवेगळी असू शकते आणि हे सगळ्या गोष्टी शेअर करताना जर नकळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच एक मी जवळची मैत्रीण समजून तुम्ही समजून घ्याल. आणि इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन वस्तू, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू किंवा नवीन नवीन अजून वेगवेगळ्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून त्या वस्तूंचा उपयोग तुम्ही येणाऱ्या सणांसाठी करू शकता. जसं की आता दिवाळी जवळ येत आहे, दिवाळीसाठी देखील तुम्ही अशा वस्तू बनवू शकता की ज्या आता इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. आणि आता नवरात्रीचे नऊ दिवस खाली कार्यक्रम वगैरे पण असतात सोसायटीमध्ये आणि त्या कार्यक्रमांना वगैरे पण मी समजा जाईल आणि तिकडून आल्यानंतर मला व्हिडिओ वगैरे शूट करायला जास्त वेळ मिळणार नाही, तरी देखील मी प्रयत्न करणार आहे वेळात वेळ काढून रोज एक नवीन वस्तू तुमच्यासोबत शेअर करायचं, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या दिवाळीसाठी ज्या पद्धतीने मी नवरात्रीची पूजा मांडलेली आहे आणि ज्या वस्तू मी बनवलेल्या आहे त्या वस्तूंचा वापर करून पूजा अजूनच आकर्षक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही दिवाळीला लक्ष्मीपूजनचे ज्यावेळेस पूजा कराल त्यावेळेस अशा पद्धतीने छान छान रांगोळ्या बनवाल आणि ह्या रांगोळ्या कशा पद्धतीने बनवायच्या ते देखील मी तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि आता ही जी देवीची रांगोळी वगैरे दिसते ती कशा पद्धतीने बनवलेली आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी जसं म्हटलं चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि दिवाळीसाठीच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या रांगोळ्या मी इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढे जे येणारे व्हिडिओ असतील ते नक्कीच तुम्ही न चुकता बघा, जेणेकरून तुमची देखील दिवाळीची पूजा खूप छान सुंदर आकर्षक होईल आणि तुम्हाला देखील घरामध्ये अशाच पद्धतीने पूजा मांडल्यानंतर छान प्रसन्न वाटेल. आता म्हणजे बऱ्याच मैत्रिणी अशा पद्धतीच्या वस्तू बनवत असतील, पण ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीच्या वस्तू बनवता येत नसतील त्यांच्यासाठी नक्कीच ते व्हिडिओ खूप फायद्याचे ठरतील असं मला वाटतं. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या पूजेचा व्हिडिओ मी थोडक्यात तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेला आहे. त्याचं जे सॉन्ग होतं ते मी म्यूट केलेलं आहे त्याचं, कारण की कॉपीराईट वगैरे येतं बऱ्याच वेळा जर सॉन्ग्स वगैरे टाकले तर, त्याच्यामुळे त्याच्यामुळे सॉन्ग्स वगैरे काय मी या ठिकाणी ठेवलेलं नाही आहे. पण थोडक्यात आजची पूजा मी अशा पद्धतीने केलेली आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी खरं तर हा व्हिडिओ मी मला जसा जमेल तसा एडिट करून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. याआधी पण व्हिडिओमध्ये मी बऱ्याच वेळा म्हटलं, पण पुन्हा पुन्हा सांगते, कारण बऱ्याच जणांना चांगलं काय आपण व्हिडिओमध्ये सांगतो हे बघायचं सोडून काय चुका झालेल्या आहेत त्या चुका शोधून काढण्याची सवय असते. त्याच्यामुळं ज्या मैत्रिणी खरंच पॉझिटिव्ह वेने व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगत नाही आहे. पण बऱ्याच जणी निगेटिव्ह वेने देखील व्हिडिओ बघत असतात, नावं ठेवत असतात, त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगत असते. तर आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.